रेती चोरीवर शासनाचे अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याचा निषेध. हिंगणघाट व समुद्रपूर तालुक्यातील रेती डेपोच्या आडून सर्रास 24 तास वाळू उपसा केला जात आहे. मागील 2 वर्षापासून हा प्रकार सर्रास सुरू असून करोडो रुपयाचा महसूल चोरी केला गेला आहे. आता सुद्धा अशाच प्रकारची रेती तस्करी केली जात असून सर्वसाधारण नागरिकांना स्वस्त दरात रेती पुरवण्याचा शासनाचा हेतू हे असली रेती माफिया पायदळी तुडवीत आहेत. हिंगणघाट तालुक्यातील शेकापूर येथील एडी वाळू डेपो, दारोडा वाळू डेपो, खुनी वाळू डेपो, आजनसरा येथील सावंगी वाळू डेपो, साती वाळू डेपो तसेच समुद्रपूर तालुक्यातील माणगाव वाळू डेपो अशी वाळू डेपो आहेत. वना वर्धा नदीवर असलेले जवळच सर्व वाळूघाट या रेती डेपोला जोडले आहेत. मात्र या डेपोवर रेती न टाकता हे डेपोधारक नदीत अनधिकृतरित्या पोकलन मशीन, यांत्रिकी बोट लावून टिप्परच्या माध्यमातून नदीपात्रातून 24 तास थेट विक्री करत असून प्रशासनाचे सर्व नियम पायदळी तुडवीत आहेत. जिल्ह्यातच नव्हे तर अमरावती, यवतमाळ, अकोला जिल्ह्यात देखील हिंगणघाट व समुद्रपूर येथील रेती आणि ही ग्रुपपणे विक्री केली जात आहे. वाळू डेपोवर वाळू टाकून ती शासनाच्या आकारण्यात येणाऱ्या दराने नागरिकांना उपलब्ध करून द्यावी. ज्या लोकांनी डेपो घेतला आहे ते शासकीय नियमानुसार काम करीत नाही. नियमानुसार रेती उपसा सकाळी 6 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत असणे आवश्यक आहे, परंतु सायंकाळी 6 नंतर सुद्धा रेती उपसा चालू असतो. रेती साठा साठवून मोठ्या प्रमाणात अनधिकृतरित्या विक्री सुरू आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना रेती मिळत नाही, कारण त्यावर डेपोधारकाचे योग्य ते नियंत्रण नाही. शेकापूर वाळूच्या घाटावर रात्रीच्या सुमारास मोठ्या प्रमाणात रेती चोरी होत असून शासनाच्या करोडो रुपयाचा महसुलाचे नुकसान होत आहे. 20 ते 25 टिप्पर आणि ट्रॅक्टर शेकापूर रेती घाटावर चोरीची वाहतूक करण्यासाठी तयार आहे. काही गाड्या जेसीबीच्या माध्यमातून रेती भरून निघाल्या आहे. याबाबत संबंधित अधिकारी यांना माहिती देऊन सुद्धा यावर कारवाई झाली नाही. अधिकारी वर्ग नेत्याच्या दबावात येऊन रेती माफियांना वाचवण्याचे काम करीत आहे आणि वरिष्ठांना दाखवण्यासाठी 1-2 ट्रॅक्टर वाल्यांवर कारवाई करीत प्रशासन जागृत आहे असे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत आहे. रेती डेपो आडून कुठल्याही प्रकारची रेती चोरी आम्ही खपवून घेणार नाही, कारण शासन रेती तस्करीवर आळा लावण्यात असमर्थ ठरत आहे. अवैध रेती माफियावर कारवाई झाली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार रस्त्यावर उतरून मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल. या आंदोलनाला नंतर जे काही पडसाद उमटेल त्यांचे सर्वस्वी जबाबदार शासन प्रशासन राहील, असे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सुनील राऊत, प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या नेतृत्वात देण्यात आले.
यावेळी जिल्हाध्यक्ष सुनील राऊत, प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले, तालुका अध्यक्ष महेश पाटील झोटिंग, शहर अध्यक्ष बालू वानखडे, समाजसेवक अशोक पराते, समाजसेवक सुनील डोंगरे, युवा तालुका अध्यक्ष राहुल वानखेडे, माजी नगरसेवक दादा देशकरी, माजी नगरसेवक बालाजी बहलोत, विजय तामगाडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य घनश्यामजी येंडे, किशोर चांभारे, भोला निकाडे, मोहम्मद अली अजानी, नाना पुंड, रविभाऊ ढेकाळे, उमेश नेवारे, संदीप चापले, सौ सरपंच कविता वानखेडे, महिला कार्याध्यक्ष सीमा तिवारी, जिल्हा सरचिटणीस सुजाता जांभूळकर, तालुका अध्यक्ष सुचिता सातपुते, शहर उपाध्यक्ष दीपाली रंगारे, राऊत मॅडम, जिल्हा उपाध्यक्ष मीनाक्षी सोनटक्के, विधानसभा उपाध्यक्ष विद्यागिरी मीनाक्षी ढाकणे, सरचिटणीस सविता गिरी, ओबीसी सेल शहर अध्यक्ष आचल वकील, सिद्धार्थ मस्के, शोहेब शेख, जितेंद्र रघाटाटे, अमित रंगारे, नितीन भुते, रमेश चतुर, रवी गिरसवाले, सुनील घोळखांदे, तामिलकुमार पिसे, अमोल बोरकर, प्रवीण भुते, जगदीश वांदिले, पुरुषोत्तम कांबळे, अनिल भुते, गजानन महाळकर, बच्चू कलोडे, सुशील घोडे, आकाश हुर्ले, दिनेश पिसे, कुणाल गोल्हार, हुकेश धोकपांडे, अमर धनविज, पंकज भट, सचिन घोडे, रवी बोरकर, राहुल बोरकर, नरेश चिरकुटे, दीपक चांगल, वैभव बोरकर, मोहम्मद शहीद उपस्थित होते.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.